तर आपण आज आलो आहोत नागनाथ वडवळला, नागनाथांचं समाधीस्थान, बरोबर. आता मध्ये समाधीस्थान असं पूर्ण इथपर्यंत स्थान आहे बाबांचं, त्याच्यामुळे इथं हे ठेवलेलं आहे आणि आपण त्याला उल्लंघन करत नाही काही, बरोबर. तर आता मी तुम्हाला नागनाथांची जन्मकथा, त्यांचं कार्य ते सांगणार आहे, बरोबर. तर सर्वांनी असं मस्तपैकी ध्यान लावून ऐकायचंय. सर्वांनी फोन सायलेंट केले तरी चालेल. तर ऐका, नागनाथांचा जन्म हा एका पद्मिनी सर्पिणीच्या अंड्यामधनं झालेला आहे. त्याच्या आधीची आख्यायिका ती मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस ब्रह्मदेवाला सरस्वतीला बघून कामवासना उत्पन्न झाली, तेव्हा त्याचं वीर्यस्खलन झालं, त्यावेळेस ते सर्पिणीच्या डोक्यावर पडलं आणि ते तिने गिळलं. आणि तो कोणत्या नागनाथ बाबा कोणत्या नारायणाचा अवतार आहे माहिती आहे तुम्हाला? नाही माहिती. हा? ही शाळाच आहे का आपली? अध्याय वाचले, अध्याय वाचले पण विसरून गेले. अव्यंतर नारायणाचा अवतार आहे नवनारायणांपैकी, बरोबर. त्यानंतर ज्या वेळेस ती गिळते ती एका म्हणजे ते नंतर वडाच्या गुहेमध्ये राहते. तर त्याची कथा अशी आहे का ज्या वेळेस नागनाथ बाबांचा म्हणजे ज्या वेळेस ते वीर्य ती घेते आणि पोटामध्ये वाढत असते तिच्यात, त्यावेळेस हे कोण कोणाच्या लक्षात येतं? आपल्या अस्तिक मुनी ऋषींच्या. हो, अस्तिक मुनी ऋषी. त्यावेळेस जनमजय राजा राहतो, त्याचा सर्पयज्ञ चालू असतो. जनमजय राजा सातवा वंशज बृहद्रवा. ये लगाना पड़ेगा उसको, है ना?
चालू कर.
आवाज नहीं आएगा इसको, रुको. तर ज्यावेळेस त्याने आरंभल्या जातं काय सर्पयज्ञ, सर्पांचा यज्ञ करायचा, आहुती कशी द्यायची? सर्पांची द्यायची. मग सर्व ऋषीमुनी वगैरे आस्तिक ऋषी पण त्यावेळेस असतात.
तिथे ज्यावेळेस सर्प यज्ञ चालू असतो त्यावेळेस आस्तिक मुनींना समजतं का नागिनीच्या पोटी, पद्मिनी नाग नावाच्या नागिनीच्या पोटी नागनाथांचा जन्म होणार आहे. तिने ते वीर्य गिळलंय, बरोबर, ब्रह्मदेवाचं, तर तिला ते वाडाच्या ढोळीत ठेवतात. त्यानंतर त्या ठिकाणी ते जे ऋषी यज्ञामध्ये सामील झालेले असतात तर त्या ऋषींना हे सूचना देतात का असं असं झालेलं आहे, जे म्हणजे सर्पिणीने असं असं झालंय, ते वीर्य गिळलंय, तिच्या पोटामध्ये तो गर्भ वाढतोय आणि त्यामध्ये अविवत्र नारायणाचा जन्म होणार आहे नवनारायणांपैकी एकाचा, त्याचं नाव असेल नागनाथ. तर अशा प्रकारे सर्वांना सांगतात. मग ते काय करतात, ते यज्ञाचं थांबवतात ते ऋषीमुनी सर्व. आणि मग पुढे मग तो गर्भ वाढत असतो, गर्भ वाढत असतो वाडाच्या डोलीमध्ये. त्यावेळेस हे काय होतं, ते वाढता वाढता ते मध्ये वाढ वाढतं म्हटलं ते फुटतं अंड, बरोबर, अंड फुटतं आणि ती सर्पिण याच्यात निघून जाते अंड देऊन पाताळामध्ये पद्मिनी. ते अंड फुटतं नंतर जसं गर्भ वाढत चालतो, नऊ नऊ महिने आता ते गर्भ फुटतो, म्हणजे ते अंड फुटतं, त्यामधून बाहेर येतं आणि ते रडायला लागतं, मध्ये असतं ना, ते रडायला लागतं. त्यावेळेस तिथे एक कोशधर्म कोशधर्म नावाचा एक ब्राह्मण येतो. तर त्याला रडायचा आवाज येतो. तो एक गरीब असतो, तो पत्रवाळ्या द्रोण बनवतो ना आपण वडाच्या झाडाचं, ते बनवून बनवायचं काम करायचं आणि विकायचं आणि त्याचा उदरनिर्वाह चालायचा त्या ब्राह्मणाचा. गरीब असतो बिचारा. तो येतो तिथे, मग त्याला रडायचा आवाज येतो, इकडे बघ तिकडे बघ इकडे बघ, कुठे काय, मुलाचा तर आवाज येतोय लहान मुलाचा, पण समजत नाही कुठून आवाज येतोय. मग त्यावेळेस तो परत मग जायला निघतो, त्यावेळेस आकाशवाणी होते म्हणजे ह्या वडाच्या झाडामध्ये खोडामध्ये असा असा देव देव देवाची आकाशवाणी होते का, असा असा नारायणाने अवतार घेतला आहे आणि त्याच्यामधनं मूल जन्माला येणार आहे, ते तू सांभाळ, त्याचा सांभाळ कर, तुझं ते भाग्य आहे. कोशधर्माला ती आकाशवाणी सांगते देवाची. आणि मग ते जे आकाशवाणी होते ते मंत्रोच्चार करून ते झाड बनतं, त्यामध्ये बाळाचा जन्म बाहेर होतो, वडसिद्ध नागनाथांचा जन्म होतो. वडसिद्ध नागनाथ महाराज की जय, आदेश बाबा अलख निरंजन. अशा प्रकारे त्यांचा जन्म होतो. त्यानंतर पुढे ते त्यांना त्यांना घरी घेऊन येतात नागनाथांना, त्यांच्या पत्नीला सांगतात असं असं झालं. सुरा नावाचं तिचं नाव असतं, सुराबाई तिचं नाव असतं. मग दोघं त्याचं संगोपन करतात नागनाथांचं. नागनाथ नागनाथ हे ज्यावेळेस खेळत असतात बालपणी, तर ते त्यांच्या जसे लहान मुलं कशी खेळतात, खोटं खोटंच आपण बसलोय, लहान मुलं आपले खेळताय, आपण लहानपणी खेळायचो, दर तुला ताट वाढलं, तुला पण वाढलं, धर बुंदी घे, भात घे, हे घे, वाढलं, आता जेव बरं, असं असं खेळत आहे. म्हणजे लहान मुलं ज्यावेळेस खेळत होते त्यावेळेस गुरुदत्त तिकडून चाललेले असतात आणि तिकडून बघत असतात नाही का, आणि त्यांना हसू येतं, हा काय खेळ चाललाय यांचा. तर मग त्यावेळेस ते लहान मुलाचं रूप घेतात दत्तप्रभू आणि त्यांच्यापाशी येतात, म्हणजे मला पण तुमच्या बरोबर खेळायचंय, खेळायचं नाही म्हणते, मला मला पण भूक लागली, मला पण जेवायचंय म्हणतात, बघू काय करतो हा. मग म्हणता, मग ते मुलं म्हणतात अरे तू कुठला आहे, कुठला आहे, आम्ही तुला ओळखीत नाही, तुला कसं खेळायला घेऊ, चाल निघ म्हणे इथून, चाल निघ. मग बाकीचे मुलं त्याला काढून द्यायला लागतात. पण नागनाथ बाबा काय म्हणतात, थांबा, तो आलाय बिचारा, बाहेरून आलाय, तो आपला अतिथी आहे, त्याला तसं जाऊन द्यायचं नाही, खेळत चालू आहे, बरोबर आहे की नाही. पर तरी पण त्यांची भावना का हा अतिथी आहे, आपल्या घरी आलाय, आपण त्याला गल्लीत आलाय, आपण जेवू घालू, बरोबर, बसा म्हणे. मग त्याला आंघोळ घालतात, त्याला पूर्ण पुसून बिसून सगळं पूजा वगैरे करून त्यांना ताट वाढतात, हे वाढू का ते वाढू का, तो मग वाढा ना म्हणे, हे ते, असं लटकेचा खेळ म्हणतात त्याला नाही का. मग दत्तप्रभू मध्ये हा वा मस्त जेवण झालं, पोट भरलं बरं का माझं, ठीक आहे. पण दत्तप्रभू ज्यावेळेस म्हणतात का एवढ्या मुलांनी मला काढून देत होते सर्व, पण हाच एक मला म्हणे का ह्या काहीतरी दैवी तत्वाचा माणूस असेल. मग ते आपल्या अंतर्मनाने बघतात का कोण आहे, मग त्यांना कळतं का हा वैवस्वत जन्म आहे आणि हा नवनारायणांपैकी एक आहे आणि त्यांचा जन्म नागनाथ म्हणून झालेला आहे. अशा प्रकारे मग ते त्यांच्या डोक्यावर त्या मग बाबांना सांगतात, नागनाथ बाबांना, का माझं नाव दत्तात्रय प्रभू आहे. आता लहानच काय कळतंय त्यांना नागनाथांना, असेल असेल तर मी तुला एक मंत्र सांगतो, तो मंत्र तू म्हणायचा आणि एक सिद्धी देऊन जातोय मी तुला, तू मंत्र म्हणायचा, ज्यावेळेस तू जे म्हणशील ते अन्न उत्पन्न होईल त्याच्यामध्ये आणि तू वाढायचा मग, बरोबर. म्हणजे सिद्धी देऊन दत्तप्रभू आपल्या आपल्या कामासाठी निघून जातात आपल्या आपल्या मार्गाने. मग हा काय करतो, रोज त्यांना धन सहज वारला, रोज भारी भारी जेवण हा म्हणायचा, पण त्यांनी कार्यात हे सिद्धीचं अन्न तू खायचं नाही, हे सिद्धीचं अन्न असतं ना, खायचं नाही म्हणे, कारण की दैवी अंश अवतार होते ना ते, तर तू खायचं नाही म्हणे. म्हणे हो चालेल. मग ते चाललं त्यांचं रोज बुंदी बनव, बुंदी म्हटलं का बुंदी यायची, वरण म्हटलं का वरण यायचं, गुलाबजाम म्हटलं गुलाबजाम, काय नाही जे म्हटलं ते त्या पात्रामध्ये यायचं आणि ते पोरं रोज जेवायचे मस्त पैकी पोटभर. ते पोर इतके जेवायला लागले घरी जाऊन झोपायचे नाही, घरी जाऊन घरी जेवतच नव्हते. तुमचा मुलगा घरी जर आला नाही, जेव घरी आला आणि जेवला नाही, तुम्ही काय माहिती का रे जेवत नाही? विचारात पडले सगळ्या गावातले त्यांचे मित्राच्या वडील. मग ते म्हणे का असं असं आहेत, नागनाथ बा नागनाथ आम्हाला रोज जेवण भारी भारी पंचपक्वान्नाचं जेवण खाऊ घालतो म्हणे. म्हणे असं आहे काय, बरं बरं. मग आम्हाला पाहतो नाही का, गपचूप जाते आणि पाहते तर खरंच जेव घालत राहतात. मग हे त्यांच्या वडिलांना सांगतात. मग ते म्हणतात काय असं आहे काय. मग एक दिवस ते स्वतः जातात मागे पाहत पाहत ते पाहतात, मग त्यांना खरं वाटतं. नंतर आता त्याला म्हणायचं कसं काय, मग एक दिवसच म्हणतात काय तू असं असं करतो का, अं, जेवण तू म्हटलं ते येतं असं तसं येतं. म्हणजे हा त्याच्यात काय आहे, तुम्हाला पाहिजेत का म्हणे, म्हणजे दे बरं. मग त्यांना सांगतं मला हे दे मला ते सर्व लगेच सिद्धीने जेवायला. आणि जेवा म्हणे आता जेवण कधी म्हटलं हा काहीतरी सिद्ध पुरुष दिसतो. त्यावेळेस त्यांना आधी तर माहीतच राहतंय, त्यांना माहीतच होतं, कारण की तो त्यावेळेस आकाशवाणी झालेली असते ना. <coughs> मग ते नंतर मग ते काय करतात नागनाथ बाबा मग म्हणतात तुला हे कोणी दिलं म्हणे. ते म्हणतात मला कोण दत्त म्हणून आला होता, अं, तो म्हणे असं असं आम्ही खेळत होतो, जेवण केलं आम्ही, मग त्याला पण जेवू घातलं दत्तांना, मग त्याने मला मंत्र सांगितला, म्हणजे असं असं म्हणायचं, असं असं तुला सर्व येत जाईल. मग त्यांना कळलं का कोणाचा <clears throat> कोणाचा दत्तप्रभू कोण आहे. मग ते त्यांना सांगतात कोण, अं, त्यांचे वडील नागनाथांना सांगतात का दत्तप्रभू हे कोण आहेत ते सांगतात, हे अं, त्रिदेवतेचा अवतार आहे आणि त्यांचा वावर कुठे कुठे असतात ते पण सांगतात. नाही म्हणे मला त्यांना भेटायचंच आहे म्हणे. कोण म्हणतात नागनाथ म्हणून मला भेटायचे, त्यांनी एवढी मला सिद्धी दिली, मोठे होतात ना, त्याच्यामध्ये दिवस दिवस जातात, वीस वर्षाचे होतात. मग दत्ताला भेटायचा ध्यासच पुढे शोधतो मी, शोधतो जातो म्हणजे दत्त कुठे, ते काय सापडणार आहे का इतक्यात कुठं इतक्यात कुठं. रोज त्यांची भ्रमंती चालू असते, आजही चालते. इतक्यात गिरनार पर्वतावर असतात, इतक्यात माहूरला झोपायला येतात, तर कोल्हापुरात जेवायला येतात, भिक्षा मागतात कोल्हापुराला, असे ते फिरत असतात रोज. त्यांचं डेली कार्यक्रम आहे दत्तप्रभूंचं. ते भिक्षा अन्न ग्रहण करतात फक्त. आपण तर कोण आहे, आपल्याला भारी भारी लागत आहे जेवायला, हे असंच जेवण आहे, हे तसंच जेवण आहे आपण म्हणतो नाही का. या हॉटेल म्हणजे असंच जेवण आहे, या हॉटेल म्हणजे तसंच जेवण आहे. अहो आपण कोण आहे, दत्त महाप्रभू कोण आहे, आपल्याला जे भेटतं ना ते त्यांच्या कृपेने भेटतंय, एक लक्षात घ्या, सर्व कळतं. त्याच्यानंतर पुढे काय होतं, ज्या वेळेस मला दत्ताला भेटायचंच, दत्तप्रभू निघतात, दत्तप्रभू नाही नागनाथ बाबा त्यांना शोधात निघतात. मग त्यांना कळतं का आज इथे येतात, अशा येतात. कोल्हापूरमध्ये ते फक्त भिक्षान्न ग्रहण करतात, कुठे त्याच्या व्यतिरिक्त कुठेही करत नाही. आजही करवीर गावामध्ये, आपण करवीर म्हणतो, कोल्हापूर म्हणतो, बरोबर, आजही हो, बरोबर. मग तिथे रोज येतात ते, त्यांना कळतं की इथे रोज येतात हे दत्तप्रभू. मग ते काय करतात, आता आपण काय करू, दत्तप्रभू आपल्याला तिथे भेटतील. मग जातात तिथे शोध, तिथल्या मंदिराच्या पुजारीशी ओळख करून घेतात. मग तिथे एक खोली घेतात भाड्याने, राहतात. ठीक आहे, आता आपल्याला दत्त भेटेल म्हणे, इथं दत्तप्रभू भेटतील म्हणे आपल्याला. बरं म्हणे ठीक आहे. मग ते शोध घेत राहतात तरी काही होत नाही. मग त्या पुजारीशी ओळख करतात. मग पुजारीशी ओळख करतात म्हणे मी इथे आता भरपूर दिवस झाले राहतोय, मला एक असं काम करायचंय का मला सर्वांना जेवू घालायचंय म्हणे, भंडारा चालू करायचा आहे म्हणे. मग ते काय करतात, सिद्धीने काय करतात, सिद्धीने सर्व अन्न तयार करतात. पुजारी बोलणार हे बघा सर्व अन्नधान्य, साऱ्या कोल्हापूरला एवढं आपलं अन्नधान्य आहे आपल्याकडे. तर म्हणे ठीक आहे चालेल. मग लगेच ते गाव बंद, हा चुलबंद गावामध्ये पूर्ण, हा कोणीच उपाशी नाही राहायचं, सगळ्यांनी घरातल्या प्रत्येक माणसाने जेवायला यायचं. का तर घरी अन्न तयार होणार नाही आणि दत्तप्रभू भिक्षेला मागायला गेले त्याला भिक्षा भेटणार नाही, तो जेवायला कुठे येईल? हा आपल्याकडे येईल, बरोबर. आणि ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण हे जे अन्न दिले तो तो खाणार नाही. का? त्याचं सिद्ध अन्न आहे. मग मी लगेच ओळखील का माझा गुरु, बरोबर आहे का नाही, लगेच धरली असं त्यांच्या मनात. पण दत्तप्रभू इथे ते कोणाला झाले का? नाथा नवनाथांचे गुरु, सर्वांचे गुरु स्वामी समर्थ बाबा, बरोबर आहे का नाही, सर्वांचे गुरु इथे दत्तप्रभू. आपण समजा साईबाबा म्हणतो, गजानन महाराज म्हणतो, नवनाथांचे गुरु दत्तप्रभू, ते काय कोणाला होणार आहे का? मग पुढे काय होतं, ज्या वेळेस ते मग परत भिक्षा मागतात, सर्व गाव जेवायला येतं, गाव चुलबंद राहतं, सर्व जेवतात, असा महिना लोटला जातो. दत्तप्रभू येतात, पाहतात अरे काय करायचं, जाऊन पाहतात तिथं सिद्धीचं अन्न आहे. नंतर त्यांच्या मग नंतर विचार करतात हे सिद्धीचं अन्न कोण तयार करतं, मी फक्त अशा अशा मुलाला हे आशीर्वाद दिला होता, हे मंत्र दिला होता. मग ते म्हणतात हे नागनाथाचंच कारस्थान आहे. आणि त्यांना कळतं का मला भेटायला आलाय. मग नंतर मग असं होतं, नंतर तरी महिना जातो, मग त्यावेळेस ते कोरडी भिक्षा घ्यायला लागतात. फक्त आता कोणी येतं का तुमच्याकडे, जे नागनाथ विचारतं नाही का, कोणी येतं का घरी काही भिक्षा मागायला, कोणी येत नसेल तर मला सांगा, आणि अन्न घेत नसेल तरी मला सांगा. मग ते नंतर कोरडी भिक्षा घ्यायला लागले होते लोकांकडून. कोरडी म्हणजे शिदा, हा दत्तप्रभू. मग हे लोक सांगतात एक जण येतो पण तो कोरडी भिक्षा घेतो म्हणे. बरं ठीक आहे म्हणे, आता मी तुम्हाला सर्वांना धान्य देईल म्हणे, ते सर्वांनी घरी घेऊन जायचं, तुमचं कोणतं धान्य वापरायचं नाही. मग परिस्थितीने धान्य करतात, प्रत्येकाला गावातल्या प्रत्येक घराघरामध्ये धान्य देतात, ते सर्व घरात घेऊन जातात, घरी घेऊन जातात. आणि ते नागनाथ बाबा त्यांना सांगतात पण का, जर आला आणि त्यांनी जर तुमचं अन्न ते घेणार नाही, जर नाही घेतलं तर मला यायचं सांगायचं.
मग असं होतं. त्यानंतर दत्तप्रभू जातात मागायला परत सर्व अन्नधान्य, द्या भिक्षांदी, दारामध्ये जातात लोक, येतात कोरडी भिक्षा, ते पाहतात हर हे तर सिद्धीचं अन्न आहे. पण ते म्हणतात अहो हे चालेल तुम्हाला काही नाही. लोक सांगतात नाही नाही आज माझं हे मी तिकडे जाऊन जेवणार आहे म्हणे, काशीला जाऊन जेवणार आहे म्हणे आज. तसे निघून जातात, ते उपास उपासमार व्हायला लागला. मग एक दिवस एक जण काय म्हणतो, एक जण सांगतो का एक जण येतोय गावामध्ये, तो हे अन्न सुद्धा घ्यायना आता. दोन तीन दिवस निघून जातात. एक महात्मा येतो भिक्षा घ्यायला, तो हे अन्न सुद्धा घ्यायना आता, पहिला घ्यायचा पण आता घेत नाही. मग ते म्हणतात आता आला का मला लगेच बोलवायचं, लगेच त्या पद्धतीने ते त्याला बघतात आणि लगेच जाऊन एक जण सांगून देतो का असा असा आलाय, आता तो भिक्षा मागू राहिलाय नाही का. ते येतात लगेच पायात धरतात, समोर पाहतात दत्तप्रभू आणि रडायला लागतात जोरात जोरात, त्यांच्या डोळ्यातून आसरू यायला लागतं. इतकं आसरू यायला लागतं का आनंद अश्रू म्हणता म्हणता येणार नाही का काय म्हणता येणार नाही त्याला. असं नागनाथांच्या का मला वीस वर्ष तुम्ही असं छळलं, मला तुमच्यापासून तुमच्या मला लेकराला का दूर ठेवलं, का दूर ठेवलं? पण दत्तप्रभू म्हणतात अरे बाबा मी दत्तप्रभू, मी गुरु आहे सर्वांचा, तुम्ही माझे शिष्य आहे, तुमच्या सर्वांवर माझं लक्ष असतं, कोण काय करतं कोण काय नाही करत त्याच्यावर माझं लक्ष असतं. आदेश सर्वांवर माझं लक्ष असतं, प्रत्येक शिष्यावर माझं लक्ष असतं, प्रत्येक हालचालीवर लक्ष असतं. असं समजू नका कोण काय करतंय कोण काय नाही, मला सर्व समजतं म्हणे. आणि तू तर माझा लाडका शिष्य आहे म्हणे, मी तुला कसा विसरेल म्हणे. म्हणजे वीस वर्ष झाले भेटलं, पण तुझा तो योग येत नव्हता, त्यामुळे मी तुला भेटत नव्हतो. आज तुझा योग आला, भेटला. मग ते काशीला घेऊन जातात त्यांना, काशीला राहतात शंकराच्या मंदिरामध्ये, शंकराशी बोलणं करतात, शिवशंकर भोले म्हणतात, काशी विश्वेश्वर का यांना आता तू दीक्षा दे नाथपंथाची, पुढं कार्य चालू दे. मग दत्तप्रभू त्यावेळेस अनुग्रह देतात, नाथपंथाची दीक्षा देतात. त्यावेळेस आता आपण कुठं आलोय, कोणतं गाव आहे? वडवळ. ते इकडे येतात, मग वडवळ गावी येतात ह्या तिथून पुढे ती दीक्षा झाल्यावर मग इथे येतात आश्रम, त्यांचे शिष्य सर्व. म्हणजे आता नुसते साधना करायच्या, तपस्याच करायच्या नुसत्या, कोणाला भेटून द्यायचं नाही. पण त्यांची महत्व वाढत चालली नागनाथ बाबांची, बरोबर? काय करायचं, लोक भेटायला येत आहे. हे आता समजा बाबा आपल्याकडून सेवा करून घेतात, जसे आलेत लोक गावातले लोक येतात आता उतारे करून घेतात, तसे बाबांनी इथे येऊन त्याप्रमाणे आजारी लोक यायचे, त्यांचे दुःख हरण करायचं, सर्व करायचं. बाबांच्या कृपादृष्टी आपल्यावर झालंय का? पाचच मिनिटं फक्त कृपादृष्टीने करत कार्य करून घेऊ राहिले बाबा आपल्या, म्हणून आमचे गुरु सोमनाथ बाबा आमच्याकडून कार्य करून घेऊ राहिले. म्हणजे कार्याविरत बाबाच्या चरणी अर्पण आहे आपलं.
तर पुढे कुठवर आलो तुम्ही? हा, गावात आले, आश्रम, शिष्य, बरोबर, त्यांचे शिष्य होतात. ते शिष्य कोणाला येऊन देत नाही मध्ये, साधना करताय ना, कोणाला जाऊन द्यायचं नाही, साधनेत भंग नाही झाला पाहिजे, कडक एकदम नागनाथ बाबा, कोणी आलं नाही पाहिजेत मला भेटायला, तल्लीन एकदम आपल्या याच्यामध्ये. मग नंतर त्यावेळेस मच्छिंद्रनाथ बाबा येतात गावामध्ये, अलख निरंजन अलख निरंजन करीत. मग शिष्य अडवतात, कोण आहे तू म्हणे, म्हणे मला भेटायचं, कोण योगी, मी ऐकलंय लय म्हणे आजार हे ते करतात म्हणे, सिद्ध योगी म्हणे, मला भेटायचं म्हणे, कोण आहे बघायचं. यावेळेस मच्छिंद्रनाथ बाबा येतात, पण हे अडवतात, नाही जायचं म्हणे. मग त्यांचं युद्ध होतं शिष्यांचं त्यांचं. पण ना आता मच्छिंद्रनाथ बाबा आहे ते सर्वांच्या आधीचे जती गुरु, सर्वांचे जती मानतात त्यांना, पहिले गुरु सगळ्यांचे नाथांचे, हा बडे बाबा. मग ते येतात, मग ते सर्वांना पराभूत करतात शिष्यांना, ते रडायला लागतात, गागायला लागतात. ते ऐकून लगेच बाबा बाहेर येतात, नागनाथ बाबा. काय झालं म्हणे, काय झालं, कोण आहे म्हणे तू, तू म्हणे, तू कोण आहे? मग त्यांच्यामध्ये युद्ध होतं. मग ते सर्पास्त्र सोडतात, हे सर्पास्त्र सोडतात, ये ये अस्त्र सोड, ते अस्त्र सोड, एकमेकांना कोण भारी वा म्हणजे कोणाचा पाडाव होतो या पद्धतीने. मग हे सोड, मग मग एक साल नागनाथ बाबा काय खेळतात, गरुड अस्त्र सोडतात, गरुड अस्त्र आधीच बांधून ठेवतात आणि मच्छिंद्रनाथांवर सर्पास्त्र सोडतात. गरुड गरुडास्त्र बंधन करतात, त्यानंतर सोडतात कोणाला, सर्पास्त्र सोडतात कोणावर, मच्छिंद्रनाथ बाबांवर. ज्यावेळेस मच्छिंद्रनाथ बाबांवर अस्त्र सोडतात त्यावेळेस ते असंख्य नागाचे दंश त्यांना व्हायला लागतात, सर्पाचे दंश व्हायला लागतात, त्यांचा ते असह्य वेदना व्हायला लागतात, त्यांना असह्य वेदना व्हायला लागतात बाबा मच्छिंद्रनाथ बाबांना. त्यावेळेस ते जागायला लागतात जोरजोरात. का? त्यांना माहित होतं नागनाथ बापांना का मी सर्पास्त्र जर सोडलं तर हे गरुडास्त्र सोडतील. मी काय सांगितलं, गरुडास्त्राला बंधन करतात ते, गरुडास्त्र आधीच नागनाथ बाबा बांधून ठेवतात, सोड काय सोडायचं तुला. गरुड आले असते सर्व सर्प पळून गेले असते त्यांच्यापासून. आधीच डोकं लावून गरुडास्त्राचं बंधन करतात आणि नंतर सर्प सोडतात आणि त्यांना दंश करतात. मग ते काय, ते बंधन केल्यामुळे त्यांना काहीच करता येईना. मग ते गुरु दत्तात्रयाचं नाव घेतात, धाव दत्ता धाव दत्ता गुरु दत्तात्रया, माझे गुरु माझे गुरु, जोर जोरात ओरडायला लागतात, दत्तात्रया वाचवा मला वाचवा मला. मग त्यावेळेस ते म्हणतात, अरे माझ्या गुरुचं काय नाव घेऊन राहिलाय तू, हा माझ्या गुरुचं का नाव घेऊन राहिलाय मच्छिनाथ बाबा? माझे गुरु तर दत्तात्रय प्रभू आहे, हे पण माझ्या दत्तात्रयांचं नाव का घेऊन राहिले? मग ते जवळ येतात, मग त्यांना विचारतात, तुम्ही का नाव घेताय दत्तात्रयाचं? ते माझे गुरु आहे. ते म्हणे माझे पण गुरु दत्तात्रय प्रभूचे, तसेच रेवणसिद्धनाथांचे आहेत, त्याप्रमाणेच भरतरीनाथांचे पण आहेत, त्याप्रमाणे तुमचे सुद्धा दत्तात्रय प्रभू. या याने आपण गुरुबंधू होतो, गुरुबंधू आहे आपण सर्व. मग त्यांना चूक कळते आणि त्यांना पश्चाताप होतो नागनाथांना. मग ते गरुडास्त्राचा बंद सोडतात, गरुडास्त्राचा बंद सोडल्या सोडल्या सर्व सर्प पळून जातात अशा प्रकारे. आणि मग त्यावेळेस मच्छिनाथ बाबा काय म्हणतात, अरे आपण कशासाठी आपला जन्म झालाय? मग नागनाथ बाबा मच्छिनाथ बाबांच्या पाया पडतात, त्यांना सांगतात तुम्ही माझे अशा याने गुरु, मोठे गुरुबंधू आहे माझे, कारण की जती मच्छिंद्रनाथ हे पहिल्याच आधीचे गुरु नाथांचे. मग ते पाया पडतात नागनाथ बाबा मच्छिंद्रनाथांच्या. त्यानंतर पुढे मच्छिंद्रनाथ बाबा त्यांना सांगतात, उपदेश करतात, आपला जन्म कशासाठी झालाय? जनकल्याणासाठी झालाय. हे लोक येतात कशासाठी येतात? त्यांचं आरोग्य त्यांना दे, त्यांचं जे काय दुःख असेल ते घालव. त्यानंतर मग त्यांची आज्ञा मानतात आणि पुढे कार्य सुरू करतात. त्यानंतर त्यांचे शिष्यगण असतात. कोणाचे? ना ऐका इकडे पहा, नागनाथ बाबांचे शिष्यगण असतात. तर त्यामधल्या एका शिष्याचे त्याचे घरचे हे वारते नाही का, मंडळी का कोणतरी, हा त्यांची मंडळी वारते, म्हणजे त्यांची बायको, हा सांगून शिष्य, हा महिला ती वारते, बरोबर, ती वारते. त्यावेळेस नागनाथ बाबा लगेच त्यांना घेऊन येतात. म्हणजे ह्या गावामध्ये जो कोणी गेला, ही ख्याती कोणाला पसरते? गावामध्ये पसरते. ते कोणी गेलं का लगेच तिथे घेऊन यायचे लगेच. हे धर्म संकट वरती पडले, यम यम संकट म्हणतात, वरती पडले. त्यानंतर ब्रह्मदेवान ते सगळे येऊन मग समजून सांगतात नागनाथ बाबांना, बाबा रे हे सर्व जे सर्व सृष्टीची जी रचना आहे ती डळमळीत होऊन जाईल. त्यानंतर बाबा मग पुढे त्यांचं कार्य निरंतर चालू होतं. अशा प्रकारे नागनाथ बाबांची आपली इथली हकीकत आहेत, कथा आहेत. नवनाथ अध्याय वाचा तुम्ही, छत्तीसावा अध्याय आहे बाबांचा, छत्तीसावा अध्याय ना, छत्तीस सदतीस. तुम्ही वाचा, घरी जा, पारायण करा, नुसते वाचू नका. त्याच्यातले आधी मराठीमध्ये वाचा, तुम्हाला ते प्राकृतमध्ये असतो, तो समजणार नाही पहिल्यांदा. तर करा, पारायण करा. नाथांचं सेवा ही कोणाच्या नशिबात नसते, त्याला खूप जन्मजन्मीचं पुण्य लागते, त्यावेळेस नाथांच्या सेवेत आपण येतो.
ज्यांनी जे ग्रंथ वाचत असेल त्यांना माहित असेल ग्रंथ वाचताना काय काय अनुभूती होते. आज आपण इकडे यात्रा करतोय पण घरी अचंबे घडू राहिले तुमच्या, बरोबर आहे का नाही? आपण जसं इकडे निघालो घरी अचंबे घडू राहिले का? तर ही यात्रा कोणाच्या नशिबात नाहीये. चालतंय, चला आपण आदेश घेऊ बाबांचा, है ना? ओम नमो आदेश, अलख निरंजन, आदेश गुरुको, ओम नमो आदेश. चला आता.